मित्रांनो, पुढील 2 तासात व मध्यरात्री या ठिकाणी 10 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. वादळी वाऱ्यास या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, लातूर, औसा, निलंगा या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील काही भागामध्ये आपल्याला तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी मोहोळ, सांगोला या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला पुढील 3 ते 4 तासामध्ये व मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला मित्रांनो, तर आज सकाळपासून व दुपारनंतर देखील राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस झालेला आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनल आता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो करा. तर विदर्भमध्ये देखील मित्रांनो हवामान ढगाळ पाहायला मिळतं. या ठिकाणी सुद्धा मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच नांदेड, परभणी, बीड, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतं. या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर मित्रांनो, 20 मे पर्यंत या ठिकाणी पावसाचा जोर कायम असणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.